हाय, हॅलो, नमस्ते. मी सीमा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता वाजले पावणे पाच आणि मला करायचा आहे स्वयंपाक. माहेरी आले तरी पण स्वयंपाक काही पिछा सोडत नाही. सगळ्यात अगोदर चहा ठेवली मी आणि आई म्हणाली होती मी करते स्वयंपाक म्हणून, कारण की तिला वयामानानं खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे म्हटलं मीच करून घेते लवकर लवकर. आज वांग्याची भाजी बनवणार आहे. इथं थोडंसं सुकं खोबरं घेतलंय, थोडीशी कोथिंबीर, एक इंच आलं आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या. खोबरं आपल्याला हे कच्चंच घ्यायचं आहे आणि तेल, तेलामध्ये अर्धा चमचा जिरे टाकले आणि हे वाटण, तर याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकलं नाही, तसंच वाटून घेतलं आहे. छान असं परतून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही अगोदर एखादा कांदा पण टाकू शकता बारीक कट करून. एकदम मंद गॅसवरती आपल्याला हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. इथं वांगे कट करून घेतले होते मी, हे बघा. आणि साधारण अडीचशे ग्राम वांगे आहे हे. मसाला छान परतला आहे आपला, तर त्याच्यामध्ये वांगे टाकून दिले आणि वांगे पण आपल्याला थोडेसे असे परतून घ्यायचे आहे. वांगी छान परतले गेले. याच्यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा छोटा चमचा हळद, एक चमचा धनिया पावडर आणि दीड चमचा लाल तिखट यूज केलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. याच्यावरती झाकण ठेवून देऊ आणि थोडासा अजून मसाला आपण परतून घेऊया. थोडंसं पाणी टाकून आपण असा मसाला परतून घेतल्यावरती खूप छान तर्री येते याला. तर हे बघा, इथं छान असं तेल सुटलंय. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून देऊया. पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थंड पाणी नाही टाकायचं, गरम पाणीच टाकायचं. आणि तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. आणि दोन चमचे इथं शेंगदाण्याचा कूट यूज केला आहे मी. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण चालेल, पण टाकल्यावरती खूप छान टेस्ट येते भाजीला. आणि चवीनुसार मीठ. आता याच्यावरती झाकण ठेवून देऊ आणि छान अशी शिजू देऊया आपली भाजी. तर बघा किती छान तरी आली आहे. इथं रेडी झाली आपली भाजी. ही भाजी करायला जास्त वेळ पण लागत नाही आणि काही नाही, तेव्हाच बनवून रेडी होते. इथं बाजरीच्या भाकरी टाकून घेते दोन. आणि आई चालली सकाळच्या पोळ्या देण्यासाठी गाईला. स्वयंपाक वगैरे झाला, जेवण काही केलं नाही अजून. आणि इथं चालू आहे आईची तयारी, कारण की आज जायचं आहे मामाला करदुडे घेऊन, तर त्यासाठी तयारी चालू आहे. तर त्याच्यामध्ये चिवडा, शंकरपाळे वगैरे घेतले. जास्त काही लांब नाही आहे, जवळच आहे इथं, अर्धा किलोमीटर इतकं लांब आहे फक्त. खरं तर आम्हाला दुपारीच जायचं होतं, पण दुपारी काही जाणं झालंच नाही, कारण की माझ्या बहिणीची मुलगी आली होती, त्याच्यामध्येच वेळ गेला. तसंही दिवसभर कोणीही चालूच असतं, त्याच्यामुळे काही घर सोडता येत नाही. चला तर आता मी रेडी वगैरे होते.
ते पण खिडकी घे ना, जाऊ दे का हे मालक बसत.
हा. हे बघा, सगळा दिवस सोडून आम्ही रात्री चाललो करदुडे घेऊन. आला आता घर चाललं.
केळी बी असते तुझ्या दिवाळी बसणार पण नाही.
ताटामध्ये ठेवायचा होता तुम्ही. देऊ का एक ताट? हे घ्या.
तांदूळ कुठे?
अरे याच्यात तांदूळ आहे की का का?
साखर आहे नाही नाही बाय, आणि ते साखरेवाले दुसरं राहिले बारीक.
अहो नाही ना व.
ती काळी मुच्छी आहे ते, काली मुच्छी.
तांदूळ हा तांदूळ आहे, तांदूळ तांदूळ आहे, तांदूळ. तिनं ववळीलं ना ते साडवर ववळाचं होतं तर काय यायचं?
पेढा ठेवायचा ताटामध्ये.
पेडाला हे ठेवू का?
ठेवी ना.
खातीन का ते?
टोआ टोआ
ते खोल ना. हां
नाही नाही सुईच तसं सुईच. असे सातशे रुपये साडी घ्या बाई. थांबव आई थांब.
राव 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 राव. नाही,
आई ताई ठीक आहे ठीक आहे.
ते तांदूळ घ्या बरं जाते इकडं.
बाई.
हां हां.
बस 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 झालं पुरे. हा जमलं जमलं जमलं.
जमलं
आपण तसं केलं बाई गाण्याचं म्हणावाले आता.
हा.
होय आपण तसं केलं म्हणलं.
काय ते
दिवाळीच्या दिवशी माता आता मंदिला ओवाळी ते बाई भावा सगळं भाव जाया.
हे चिवडा शेव आहे त्याच्यात तो
होय
काय म्हणता तुम्ही?
खा.
दिवाळीच्या दिवशी माझ्या ताटा मंदिला आहे ओवाळी ते बाई भावा सगळं भाव जाया.
ते पहिलं होतं, पहिले होते गाणे.
एवढंच आहे का?
पहिले गाणे म्हणायचे बाया. दिवाळीच्या दिवशी माझ्या ताटा मंदी बा काय केळं ओवळी ते बाई.
काय त्यात
ते कसं आहे मी आता खाल्लं की नाही अजून.
मसूर पाक तो.
नाही मला माहिती बाय मसूर पाक कशाला म्हणते काय
मसूर पाक थोडीच येतो, पेढा येतो.
हा मसूर नाही नाही मसूर पाक आहे.
पेडाचे
हम्म. येडी मसूर पाकीला काय इतका सॉफ्ट केला काय?
मलाच माहित नाही मसूर पाक कशाला म्हणते तर.
तो असं कडक राहते तू ये थोडासा.
भाऊन आणलं ना तसंच आज पण खाल्लं नाही. मिळत मिळत होय.
येते फुलं टाकायला.
झालं का?
भाषेची ती कौतुकी भाषेला लई लई कौतुकी भाषे.
नरडं दाबून फेकून देईन मुंडी बा असत्या. काय व्हाय घरी?
हो.
इथं जेसीबी न गड्डा करून इथं गाडून टाकेन.
त्या टायमाला करायचा होता, आता नको करू. उगाच एवढा केलंस का? तवाच करायचा होता, पैदा झाला तवाच तवाच खडा करायचा होता.
चलो चलो.